अरे मला पण घे ना तुमच्यात खेळायला. अरे घे ना दादा, अरे घे ना, घे ना दादा, अरे घे ना. हा मी पण खेळणार तू माझ्यासोबत फुगडी. हा हा खेळणार. असा कर कर गोल गोल राणी, इटा इटा पाणी. अरे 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 उठणार रे, उठणार रे. मी नाही मारलंय काका, मी नाही मारलंय काका, मी नाही मारलंय त्याला. नका मारू ना मला, नका मारू, नका मारू. आई माझी मायाचा सागर, दिला तिने जीवन आधार. तळपत्या उन्हात अन रख रख त्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. जीवनाच्या वाटेवरती किती असत तिचा आधार. आई माझी मायाचा सागर, दिला तिने जीवनाधार. नाही मारले ना काका, काका मी नाही मारलंय, नाही मारलंय काका, काका नाही मारलंय मी. नका मारू मला, नाही मारलंय मी त्याला, नका मारू. मी येडा नाही काका, मी येडा नाही. माझी आई मला नेहमी म्हणायची की तू खूप मोठा होशील, खूप पैसे कमावशील. आणि मी म्हणायचो मी मोठा झाल्यावर तुला साडी घेणार. असाच एकदा मी काम करण्याकरिता बाहेरगावी गेलो. तेव्हा मला एका काकांनी काम दिलं. ते काम मी सहजपणे केली. त्या काकांनी मला भांडे घासायला लावली, धुणी धुवायला लावली. ते कामे मी सहजपणे केली. पण एके दिवशी त्या काकांनी मला नाश्ता आणायला सांगितला. नाश्ता नेऊन देत होतो, तेवढाच माझ्या हातातून प्लेट फुटला व अ फुटला व प्लेट फुटला. त्या काकाने मला खूप मारले व खूप मारले व खूप मारले. नका मारू ना काका, काका नका मारू ना काका, नका मारू मला, नका मारू, नका मारू. तेव्हा मला माझ्या आईच्या खुशीची आठवण आली हो, आठवण आली. आणि मी आपल्या आईकडे जायला निघालो. तेव्हा त्या काकांनी मला अडवले आणि म्हणाले, हे घे दीडशे रुपये. तेव्हा मी म्हणालो, काका माझ्या कामाचे पैसे तर दीड हजार रुपये होतात, परंतु तुम्ही दीडशे रुपये का देता? ते काका ओरडून म्हणाले, प्लेट फोडलास ना तू तर, चालता हो माझ्या घरातून. तेव्हा मी त्यातून निघालो निघालो.
हंबरून वासराले चाटते जावा गाय, तवा मले तिच्या मंदिर दिसते माझी माय, दिसते माझी माय. फान काट्या याचा यल्ले माय जाय राणी, पायात सेवहन संधी हिंडे अन्नवाणी, हिंडे अन्नवाणी. एचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तवा मले तिच्या मंदिर दिसते माझी माय, दिसते माझी माय. तेव्हा मला वाटत नाही कपड्याचं दुकान दिसलं. त्या दुकानात गेलो आणि एक सुंदर अशी साडी घेतली, सुंदर अशी एक साडी घेतलो आणि आपल्या घरी निघालो. आमच्या घरी असे भल्ले माणसं होती. मला वाटलं आमच्या घरी दिवाळीच असणार, पण दिवाळी नव्हती हो, पण दिवाळी नव्हती, दिवाळी नव्हती हो, दिवाळी नव्हती. माझी आई अशी जमिनीवरती झोपली होती हो, अशी जमिनीवरती झोपली होती, अशी झोपली होती हो, जमिनीवरती झोपली होती. आई आई अगं उठा ग आई, आई उठा, आई उठा ग आई, अगं आई उठा ग आई उठा. ते बघ ते पाहुणे आल्यात ग आई, अगं आई उठा ग आई उठा, आई उठा. हे बघ, हे हे बघ मी तुला साडी आणली ग आई. अगं आई उठा ग आई उठा, आई उठा, आई उठा ग आई उठा, आई उठा. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो, डोंगराआड गेलेला शून्य पुन्हा परत मिळेल, पण माती आड गेलेली आहे कधी परत मिळू शकत नाही मित्रांनो, कधी परत मिळू शकत नाही. ज्यांना कुणाला आई असेल त्यांनी आपल्या आईची काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. धन्यवाद.